सांगलीत विशाल पाटील आघाडीवर, निकालाआधीच कार्यकर्त्यांनी जल्लोष करत उधळला गुलाल. सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील आघाडीवर आहेत. 11व्या फेरी अखेर अपक्ष उमेदवार विशाल पाटील 50,030 मतांनी आघाडीवर आहेत. आतापर्यंत समोर आलेल्या आकडेवारीनुसार विशाल पाटील हेच कायम आघाडीवर आहेत. भाजपचे संजय काका पाटील आणि महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवलेले ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रहार पाटील हे देखील पिछाडीवर आहेत. 11व्या फेरीमध्ये देखील विशाल पाटील यांची आघाडी कायम आहे. विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. सांगलीतील काँग्रेस कार्यालयाबाहेर विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. निकाल लागण्यापूर्वीच विशाल पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांना गुलाल लावून जल्लोष केला. सध्या सांगलीकरांमध्ये आनंदाचं वातावरण दिसतंय. सांगली लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील आघाडीवर आल्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती पूजा पाटील यांनीही मतमोजणी केंद्राबाहेर हजेरी लावली आहे. एकंदरीतच सांगलीमध्ये आतापर्यंत जो कल समोर आलाय त्यावरून विशाल पाटील हेच आघाडीवर आहेत. त्यामुळं त्यांची विजयाच्या दिशेनं वाटचाल सुरू असल्याची चर्चा सांगलीमध्ये सुरू आहे.